कारुणी नंतर जिल्ह्याच्या सीमेवरती भागात शिकारी होत असतात यावर्षी दक्षिण सोलापूर तालुक्यातील तीन ठिकाणी शिकारी झाल्या त्यात पाच तिथं तीन ससे जप्त करण्यात आले तर दोघांना पकडण्यात वनविभाग व वनजीवनप्रेमींना यश आले कर्नाटकी बेंदूर म्हणजे कारुणी जिल्ह्यात साजरी केली जाते महाराष्ट्र व कर्नाटक सीमेवरील गावात याला विशेष महत्त्व असते या सणानंतर पुढील तीन ते चार दिवस परिसरात शिकारी होत असतात शिकारी होऊ नये म्हणून वन विभाग व वनजीवनप्रेमी सीमेवर्ती भागात गस्त घालत असतात शनिवारी दिनांक बावीस जून रोजी गस्त घालत असताना तीन ठिकाणी शिकार झाल्याचे आढळून आले या कारवाईत तितर मारणाऱ्या दोघांना पकडण्यात आले यावेळी दोन तितर व जाळे जप्त करण्यात आले कुरघुट या गावातील असा हा प्रकार झाला गस्त घालत असताना तीन जिवंत तितर पकडण्यात आले विंचूर येथे ससाची शिकार झाली वनजीवनप्रेमींनी तीन मृत ससे व जाळे आपल्या ताब्यात घेतले भंडरकवटे गावात शिकारीचा प्रयत्न झाला वनजीवनप्रेमींनी शिकाऱ्यांना पाठलाग केला मात्र ते पळून गेले जाळी ताब्यात घेण्यात आली दरवर्षी कारुणीनंतर जिल्ह्याच्या सीमेवरती भागामध्ये मोठ्या प्रमाणात शिकारी होत असतात हे थांबवण्यासाठी काही दिवस वनविभाग व हो। वनजीवनप्रेमी गस्त घालणार असतात